राम राम शेतकरी मित्रांनो, हे आपलं एस कल्चर तयार झालेलं आहे. त्यामध्ये ऑलरेडी आपण 5 किलो DAP टाकलेलं होतं. ते सोडल्यानंतर आपण दोनदा असं सोडलं गेलं. आजपर्यंत आपण 10 किलो DAP याच्यात टाकून ठेवलेलं होतं, म्हणजे 5-5 किलो दोन वेळा टाकलेलं होतं. त्यानंतर हे सहाव्यादा बनतं आहे आणि बघू शकताय तुम्ही ना, आता हे त्याच्यातून बुडबुडे निघत आहेत, म्हणजे क्लिअर कल्चर तयार झालेलं आहे पूर्ण. आता आपण अजून 5 किलो DAP आणि याच्यात अजून 5 किलो पोटॅश पण घेतलेलं आहे. आपल्याला खालती एकत्र करून आणलेलं आहे. आता हे बघू शकताय तुम्ही, आपण आता 10 किलो मटेरियल तयार झालेल्या कल्चरमध्ये टाकतोय. हे पपईसाठी देतोय आपण. आपल्याला हे सोडल्यापासून चांगले रिझल्ट भेटले, त्यामुळे आपण एक थैली DAP आणि एक पोटॅश घेऊन घेतली. पोटॅश आपण आता घेतलेलं आहे, अजून आपण पोटॅश दिलेलं नाही आहे. आपलं पपई हे 6 फेब्रुवारी रोजी लागवड केलेली आहे आणि पपई दाखवून देऊ आता तुम्हाला कसं आहे काय आहे. हे आपण आता याच्यात टाकून देऊ. म्हणजे हे टाकल्यानंतर आपण याला 3 दिवस ठेवू, कारण 3 दिवसानंतर यातून जे काही अर्क असेल, पोटॅशचं जे काही हे आहे ते आपल्या पिकांना लागू पडेल. बघा, थोडंसं टाकलेलं आहे तोपर्यंत किती उबाळा चालू झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे समोर ते दाखवण्याचा प्रयत्न असतो. आता याच्यातून समजा आपल्याला जीवाणू मिळतात बुवा हे म्हणतात, पण आपल्याला रिझल्ट भेटतोय, या परिणाम चांगले भेटतायत हे महत्त्वाचे आहे. आपल्याला कधी चांगले परिणाम भेटत असतील आणि ते पण कमी खर्च करून, तसं करायला काय अडचण नाही आहे. आणि रिझल्ट चांगले भेटत आहेत म्हणून आपण हे वापर करतोय. विशेष म्हणजे याच्यावर रासायनिक खर्चही कमी झालेला असतो. आपण तर काही वापर केला नव्हता, पण आता ह्यावर्षी पपईवर आपण <clears throat> वापर करतोय. आता पपई दाखवतो मी तुम्हाला की याच्यानं पपई कशी झालेली आहे. आता DAP आणि पोटॅश टाकून दिलेलं आहे, पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. बघा, खालतून असा उकडा येत राहतो त्याला. आता आपण याला 3 दिवस एक याच्यात राहू देऊ, तोपर्यंत हे पूर्ण विरघटून होऊन जाईल. आणि आज रविवार आहे, सोमवार आणि मंगळवारी आपण याला ड्रिपद्वारे सोडून देऊ. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपलं पपई आहे.
आता बुंद्याची साईज बघू शकतायत तुम्ही. हे 15 नंबर व्हरायटी आहे. तर आपण याला आजपर्यंत समजा 10 किलो जमिनीतून दिलं गेलेलं आहे DAP. आता तिसऱ्यांदा बनवतोय आपण. याच्यात पोटॅश दिलं गेलं नाही आहे, काही आपले जे काही जीवाणू आहेत हे आणि जाडमिठाचा वापर केलेला आहे आजपर्यंत. आता बघू शकताय तुम्ही, मातीची रचना ही किती बदल झालेला दिसतोय. हे जो बारीक माती झालेली आहे, हे चेंज झालेलं आहे पूर्ण. हे गवत पण बघा, उपाडून बघा, पूर्ण झटकल्यावर त्याच्या मुळ्या सफेद पांढऱ्या दिसतील डायरेक्ट. हे बघा, म्हणजे मुळ्यांना मातीसुद्धा चिटकत नाही, ओलावा आहे तरीसुद्धा. तर आपल्याला त्याचे चांगले परिणाम भेटत आहेत. तर आपण एस कल्चरमध्ये टाकून हे खतं देतोय आणि अजून विशेष म्हणजे कमी प्रमाणात देतोय, तरी आपल्याला चांगले रिझल्ट भेटत आहेत. धन्यवाद मित्रांनो.